न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. अर्थव्यवस्था वेगानं पुढे जाणे ही गर्वाची बाब आहे. खासदारांनी पुढील 4.5 वर्षे पक्षासाठी नव्हे तर देशासाठी लढावे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संसदेत जाण्यापूर्वी माध्यमांशी ते बोलत होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना आगामी 4.5 वर्ष देशासाठी समर्पित करण्याचा सल्ला दिला. उद्या संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प मांडणार असून 2047मध्ये विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी पाया रचणारा हा अर्थसंकल्प असेल, असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. 2023-24च्या आर्थिक सर्वेक्षण अहवालात आर्थिक वर्ष 2024-25 वर्षासाठी सकल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 6.5 ते 7% राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लोकसभेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. जागतिक स्तरावर आर्थिक कामगिरीत अनिश्चितता असताना आर्थिक वर्ष 2023-24मध्ये देशांतर्गत वाढीला चालना देणाऱ्या घटकांमुळे आर्थिक वाढीला मदत मिळाली असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेनं आर्थिक वर्ष 2025साठी चलनफुगवट्याचा दर 4.5% आणि आर्थिक वर्ष 2025साठी चलनफुगवट्याचा दर 4.1% राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला असून 2024-25मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय घेतला आहे. भारतानं 65व्या आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड 2024मध्ये 4 सुवर्णपदकं, 1 रौप्य पदक आणि 1 आदरणीय प्राप्त करत इतिहास रचला. इंग्लंडमधल्या बाथमध्ये आज या स्पर्धेचा समारोप झाला. मुंबईमधल्या ऋषील माथुर आणि पुण्याच्या आदित्य मांगुडी व्यंकट गणेश यांनी सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत एकंदर 108 देशातल्या 609 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू असून वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कोल्हापूरला पुराचा धोका कायम असून पंचगंगा नदीची पाणी पातळी 39 फूट 1 इंच इतकी झाली आहे. तर पालघर जिल्ह्यात NDRFची 21 जणांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. धुळे तालुक्यातील अनेक गावांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. तापी नदीवरील हतनूर धरणाचे 41 पैकी 4 दरवाजे उघडण्यात आले आहेत. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.